नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आनंदचा साखरपुडा बघितलात, आनंदची हळद बघितलात आणि आज आहे आनंदचं लग्न. तर आज तारीख आहे चोवीस मे, वाजले दुपारचे दुपारचा पावणे एक. तर झालं असं, लग्न होतं साडेबाराचं, पण आम्हाला आज टोटल तीन लग्न होती. तर त्याच्यातलं एक लग्न आम्ही अटेंड केलं, जे होतं विरणवरती. आपला मित्र आहे गणेश नेरूरकर, तर त्याच्या भावाचं लग्न होतं, तर ते अटेंड केलं. तिकडे आरुश्रीला सोडून आलो आणि आता इकडे पोचलो. तर इकडे येईपर्यंत पाऊस मिळाला आणि लग्न चुकलं, म्हणजे मंगलाष्टक वगैरे चुकली आहेत. तर आता बाकीचे विधी आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे बघणार आहोत आणि नंतर संध्याकाळी वरात असणार आहे. तर चला आता आपण जाऊया जिकडे लग्न होतं आहे तिकडे आणि तुम्हाला कोकणातलं पावसातलं <laughs> एक लग्न दाखवतो. चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लग्न लागला, आपल्याक चुकला कारण आपण गेलो विरणीवरती. हा पेढा.
या तर तुम्ही काय देड्याचं काम झालं, आता संपला देड्याचं काम.
अरे धेडो आहे काय पुढचा अजून? हा
नाही नाही, अजून काय नाही.
लग्न लागला फायनली. माका थोडासा
इकडे बघा, इकडे बघ.
हा इकडे
तदेव लग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं लक्ष्मीवती तेंगुरुभ्यः स्मरामि. हात जोडा.
तर लग्न झाला आणि आता जेवण असं आता नवऱ्याच्या घराकडे. हा
हो, जेवक जावा सगळ्यांनी.
मटण आहे ना, बकऱ्याचं मटण.
हो, पुरामुंडी.
फोटोशूट चालू असा, त्याच्यानंतर बाकीचे विधी होतले. ही नवऱ्याची बहीण हा शिल्पा आणि ही भाची. नाव काय तुझा?
नाव सांग, नाव सांग, नाव सांग, इकडे बघ.
वैष्णवी. घाबरता. आणि विधी. Hello guys. हा हे बघा नवऱ्याची बहिणी.
हॅलो, या ठिकाणी सर्व आलेल्या निमंत्रितांचं तोंड गोड करण्यासाठी पेढे वाटप सुरू आहे.
आम्ही रोज बघतो तुझं बाबा, रात्री बारा एक वाजेपर्यंत मी रोज बघते.
ज्यांना मिळालं नसेल त्यांनी कृपया मंडपात पेढे वाटप सुरू आहे.
हे बघा तिसरी बहीण
त्याच्यानंतर लगेचच भोजनाची व्यवस्था आहे. मुलीकडच्या सर्व मंडळींनी प्रथम जाऊन जेवून घ्यायचं
दीपा,
अमोल माझा पण आम्ही पण
आहे. मुलीकडच्या सर्व मंडळींनी जाऊन प्रथम जाऊन जेवून घ्यायचं आहे आणि आपल्या
नवऱ्याची आते आते आणि काका. हा
लाईक भेटा
अजगणी गावातील पिसळवाडीतील सर्व ग्रामस्थांनी त्यांना तोंड गोड करून त्यांच्या भोजनाची तोपर्यंत व्यवस्था व्यवस्थित करून घ्यायची आहे.
हा सगळ्यांका घेतलंय, थोडं चुकलंय पण असं आहे आता. आमचे भटजी काका.
पोरं आमची रोज सांगते, आई तुझं अमोल लागलं ये बघ.
हा व्हिडिओ.
बारा एक एक
Thank you. तू पण बघता?
थोडी गर्दी कमी करा. इकडे बघ, तुझी तळी करो थंय ठेव जा आणि जरा तुम्ही जाऊन जेवण दिलास तरी चला.
चला फोटोशूट चालू असा. चला चला, नवऱ्याच्या बहिणी काही फिरतात.
अरे बस झाडू मारूक दिले नाही माझ्याकडे.
नवऱ्याच्या बहिणीकडे झाडू मारूक दिल्यानी, <laughs> कामाक लावल्यानी.
नाही तर काय, कामच लावल्याने काम.
इकडे या रुकुवात ना, रुकुवात या बघा, घरबीर बांधल्यानी या बंगलो. इकडे स्टेज असा, हे लाईट नाही स्टेज वरती.
बघ ना, डार्क आहे ना एकदम.
फोटोग्राफर वाल्यांका बरा, ते फ्लॅश मारतले.
आपल्याला बरोबर नाही हे मोबाईल बरोबर.
गोप्रो मध्ये थोडा कमी दिसता.
हा,
आता पुढचे विधी सुरू झाले. कसा वाटता? किती वाटता? नवीन वहिनी आमचे. बघूया आता पुढचे विधी. बाकीचे जेव गेले.
आम्हीच बाकी आहोत लास्टला.
धडक कधी असता माहिती आहे ना? शेवटला. नवऱ्याच्या घराकडे जेवण असा. हा भाऊ,
हा बोला, काय म्हणता?
जेवण
हो, जेवणाचा इकडे कार्यक्रम केलेलो असा. लग्नाचा विधी आता चालू असत.
काय काय हा?
आता हे लग्न आहे, इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू असा. इकडे आपली वाडीतील सगळी मंडळी मिळून जेवणाचं असं बट बकऱ्याचा निवेद होय, व्हेज पण आहे, बकऱ्याचा पण आहे.
बकऱ्याचं मटण आहे आणि व्हेज पण आहे ना? व्हेज पण असा, बकऱ्याचं मटण पण आहे.
हो हो, दोन्ही.
तयारी चालू असा. आचारी नक्की हत कोण? हा तुमचं घेतलंय तर त्यानं काढून घेतलं ना, आता काय सांगा. मेन आचारी हे असत हे बघा, आणि तो साईड आचारी. ए संजय काका, वाढणारे माणूस जास्त, वाढूचे आयटम कमी कमी आहेत.
वाढणारे जास्त कमी आहेत हा.
दोनच आयटम ना, माणूस मापच वाढणारे बरं.
पण वाढणाऱ्यांची हालत जास्त आहे चिकन आणि मटन असल्यामुळे.
हालत जास्त आहे, पाऊस काय कमीच नाही.
हा ना, हो घेऊन ये किती आणशी तिथे घेऊन.
आणशील तेवढा खाणार, भाजी कशी? रस वाढूच नको म्हणतो, चटणीच वाढ.
हा चटणीच वाढ. एक बकरो किती करतला? या काय तू काय म्हणतो?
तुझं काय म्हणणं आता सांग. देवा, तुका काय म्हणायचं?
तुका काय म्हण आचारी?
हो चालू आहे रे.
चालू आहे, दुसरी पंगत बसता आता. नवऱ्याच्या घरात जेवणाची व्यवस्था केलेली आहे. अशोक बरा वाटला?
होय.
अशोकाक ताप इल्लो काल, आज इलो हा. तर नवऱ्याच्या घरात जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांका जेवण वाढतात. आणि पाऊस बघा थांबतच नाही अजिबात, कंटिन्यू तीन चार दिवस पाऊस आहे.
निलग्याच्या बाजूचा आहे ना तो, आता दुसऱ्यांदा बसला.
हा दोनदा जेवक बसलो, काय बोलतो. बकऱ्याचा मटण हा.
आता पुढचे विधी सुरू झाले आहेत आणि आनंदाच्या बँकेतले सगळे मित्र इले आहेत.
खास आणग्यासाठी हा, खास आणग्यासाठी
हा आणि हे काका,
फक्त आनंद, ओनली आनंद.
नाव सांगा तुमचा.
माझा अभि नाडकर्णी.
सचिन माडगुळ.
आणि ह्यो निलू भाऊ त्यांचे खास मित्र.
ते आधीपासून माझ्या ओळखीतले आहेत, जेव्हापासून आनंद बँकेत हा आम्ही जायचे. हे तिकडचे मालक आणि ते सगळे मित्र.
चंद्रवर्मणा प्रपौत्राय बाबुवर्मणा पौत्राय पुन्हा रामचंद्रवर्मणा पुत्राय आनंद नामने महाविष्णुवराय धर्म प्रजोत्पादनार्थाय तुभ्यमहं संप्रददे ऋतोस्मिन. इथे झाला दुसरा, तिसरा वेळी परत देववर्मणाय प्रपौत्रीम महादेववर्मणाय पौत्रीम पुन्हा देववर्मणाय पुत्रीम गौरी नामने कन्यकाया महाविष्णू स्वरूपे वरस्य च्यवन भार्गव गोत्रोत्पन्नः रामचंद्रवर्मणा प्रपौत्राय बाबुवर्मणा पौत्राय पुन्हा रामचंद्रवर्मणा पुत्राय.
आज गाडी आहे बघा किती इली आहेत, सगळीकडे ट्रॅफिक जॅम. तो बघा पुढसून ट्रॅक्टर इलो, जाम झाला जाम. किती गाडी येईल आहेत बघा एवढ्याशा रस्त्यानं आमच्या, सगळा पॅक. तर मित्रांनो पाऊस काय थांबत नाही हा. आता मी जाते परत एकदा विरणवरती आरुश्रीक घेऊन येते, कारण त्या तिकडे थांबला. आरुश्रीक घेऊन इलाय, लय पाऊस. जेवले काय बघूया बाकीचे. या मस्तपैकी तिकडून जेवून इला
हा, गणेश नेरुळकरच्या भावाचं, छोट्या भावाचं लग्न होतं हा.
विरणवरती काजू फॅक्टरीत.
आम्ही लवकर येणार होतो पण त्यांनी आग्रह केला की जेवूनच जायचं.
हम्म म्हणून मी इलय इकडे, तरी पण माका चुकला बराचसा.
हा, हे इकडे आले.
चला आता जेव किलय बघूया.
तर हे बघा धेडो, लय मोठं धेडो असा घेतले नाही हा तुका, माका माहिती नव्हता, मी आताच इलय.
किती वेळा देण्याचा टेक घे.
तर हे तुम्ही कोण मामी लागते?
हाय. वहिनी वहिनी.
वहिनी, नवरीच्या वहिनी ना?
नाही, नवऱ्याची वहिनी.
अच्छा, नवऱ्याच्या वहिनी. हे बघा बसली आहेत. जेवला सो नवऱ्याच्या आई आता जेवलाय नाही? ह्यो पळालो आतमध्ये, बघूनच मागा पळालो तो. दरवाजा लावून घेतलाय.
चला जेवण झाला, इकडे बाकीचे जेवतात. शेवटची पंगत त्या साईडला जेवण बनवतात. हे आनंदचे मामा.
काल भेटले आनंदची मावशी आणि मामा.
व्हिडिओ टाका हा.
टाकतलंय.
हा,
काल माका भेटले, सांगत होते सगळे व्हिडिओ बघतो.
डेली डेली आम्ही बघतो. काल मी भेटलो, होय काल पण भेटले कोणाला, आरुषीला, तिला पण सांगितलं मी.
मुंबईत असतात? हा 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 हा.
आम्ही व्हिडिओ बघितल्याशिवाय जेवायलाच बसत नाही, दिवस जात नाही.
अरे
आम्हाला व्हिडिओ पाहिजे.
आता लवकर टाकतो आम्ही.
आम्ही दिसणार आता.
होय. आ होय, तुम्ही दिसतलाच आता. सगळे केलंय मी, साखरपुड्याचो, हळदीचो आणि आता लग्नाचो.
हा, आवर्जून टाका.
होय. <laughs>
मी मॅसेज देतोय, घरी येणार आहेत म्हणून. मी भेटलो मग सांगणार आहे. आता नेट नाही ना, आता मी व्हिडिओ कॉल केला असता आता.
हा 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 इकडे गावाक नेट नाही चालत, बरोबर. त्याच गावात नेट नसता. टाकलंय काल खेकड्याचे टाकलंय, पहिल्या पावसातले खेकडे.
आरुषीला पण सांगितलं व्हिडिओ टाका म्हणून, डेली व्हिडिओ टाका.
हा अशोक जेवला? चल बघूया इकडे काय चाललंय. हे सगळे विधी झाले.
होय, हेर आता चालू आहे.
हा आता हेराचं सुरू आहे. आता फोटोशूट चालू आहे. हेमंत काका, हेमंत राऊत. हो, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझो nine three two three four six four nine double six.
Okay. Video आणि दोन्ही करतास काय? दोन्ही ऑल. <laughs> आता फोटो काढतात. नवऱ्याची मुंबईवाले बहिणी पूजा आणि आरती जुडवा. <laughs>
मी घरी जाऊन येऊ का?
काय? हा जा.
वहिनी आल्यात मोठ्या वहिनी.
पुढचे माहित नाही, बघून ये.
अरे मामा इकडे.
इकडे आता अहेराची तयारी. हे भारी घेतलास तुम्ही दोघांनी, Matching matching.
Matching matching.
Photoshoot करून झाला काय? पाऊस.
पाऊस इलो तर भिजतले.
हा अहेराक किती जण थांबले आहेत बघा.
चल निघतो आम्ही.
हे असाच असता, फोटो काढूक देत नाही, घाई करतो.
आणि नंतर सांगतात एक फोटो दोन फोटो.
हो, नंतर सांगतले फोटो नाही काढलास आमचे. आता रिसेप्शन सुरू झाला. ड्रेस चेंज करूक नाही, ह्याच ड्रेसवर करता, कारण सगळ्यांका घाई असा लय. वा फोटोवाले
बाजूरा बाजूरा काकी.
नवरा नवरी इले. चला
झालो बरं झालं तसून काढलंय तेवढं तरी व्हिडिओ. यांका काय
चला, कॉंग्रॅच्युलेशन दोघांका पण.
माझ्या पप्पांनी दिल्याने योग भेटला नाही.
हा
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
चला फोटो काढा.
जेव हाय गाईज. <laughs> वाजवणारे आतमध्ये येले आता, बाहेर थोडं थोडं पाऊस हा. भाई पण इलो. भाई किती लग्न कालचा पण केलं ना, कालचा लग्न करून रात्री बसलो.
दोन लग्न मग एकदम बघ, मुंबई एक गाव, दोन्ही ऍडजस्ट
<laughs> भारी फुल बिजी.
बिझी एकदम.
<laughs>
आता संध्याकाळ, आता संध्याकाळ, आता झाला आठ दिवस गाव.
संध्याकाळी परत, संध्याकाळी कुर्ले, ए संध्याकाळी कुर्ले.
अरे ह्याच्या बाजू काही संध्याकाळी कुर्ले. <laughs> आता फ्री झालो आपण. एक हप्त्याची रजा घेऊन दिलेलो आहे स्पेशल, सात तारीख परत.
हा हा भारी. मग हा सगळा कुर्ले बिर्ले तो येतो आता, तो का थारवत नाही, आम्ही व्हिडिओ टाकला.
तर तुका झाला ये म्हणा तोपर्यंत. तो आणि दया असो तो जळतच निघते.
अरे का चला आता वरात निघाली.
तर मित्रांनो, फायनली आनंदचं लग्न झाला. दोन तीन दिवस खूप कार्यक्रम होते, कंटिन्यू कार्यक्रम होते आणि सगळीकडे जावचा लागायचा. त्यामुळे आज सकाळी पण एका लग्नासाठी बाहेर गेलो आहे, तर बरेचसे सीन घेऊचे चुकले. तर आजचं ह्यो कोकणातल्या लग्नाचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.